मी जेव्हा व्यवसाय करायचो तेव्हा मला प्रश्न असायचा की कुठचा व्यवसाय केला पाहिजे. तर हे तुमच्या महत्वाचं आणि फायद्याची गोष्टी मी तुम्हाला सांगतो की अशा प्रश्नाची उत्तरं असली पाहिजेत ज्याच्याने बिझनेस म्हणजे काय. बिझनेस म्हणजे making people's life easy is business. पन्नास वर्ष अगोदर व्यवसाय ताकदीच्या जोरावर व्हायचा, म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस, मसल पॉवर. त्याच्यानंतर युग आला आणि त्या युगेमध्ये विप्रो सारख्या कंपन्या, इन्फोसिस सारख्या कंपन्या ह्या निर्माण झाल्या आणि या कंपनीने अकलेच्या जोरावर व्यवसाय केला आणि चिकार पैसे कमवले. आणि आता जो काळ आहे आणि येणारा जो काळ आहे हा काळ असणार आहे सोशल एंटरप्रेन्योरशिपचा. सोशल एंटरप्रेन्योरशिप म्हणजे काय? सोशल एंटरप्रेन्योरशिप म्हणजे समाजसेवा नव्हे. सोशल एंटरप्रेन्योरशिप म्हणजे असा व्यवसाय करणे ज्याच्यानी समाजाचं कल्याण होईल आणि त्याच क्षणाला आपण देखील प्रॉफिट करू शकू. मला एका चांगल्या प्रोफेसरने शिकवलेलं की कुठच्याही व्यवसायामध्ये normal profit is business, abnormal profit is cheating. जरी कस्टमर कोंडीत असेल, आपल्याला जरी माहित असेल की हा आपल्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही, जर त्यावेळेला जर तुम्ही त्याचा ऍडव्हान्टेज घेतलं, ज्याला आपण म्हणतो मोनोपोलिस्टिक ट्रेड प्रॅक्टिसेस, तर ज्या दिवशी त्या कस्टमरला पर्याय भेटेल तो तुम्हाला परत कधीच सिलेक्ट करणार नाही. म्हणून लोकांबरोबर संबंध वाढणं, रिलेशनशिप ड्राईव्ह करणं हे फार महत्वाचं आहे. तर profit should be the outcome, it should not not be the only focus of every business. तर असा कुठचा बिझनेस करावा? तर एका व्यक्तीने मला चांगला फॉर्म्युला शिकवला, वयस्कर व्यक्ती होती. ते म्हणाले की स्वतःला पाच प्रश्न विचारायचे आणि त्या पाच प्रश्नांचे उत्तर जर तुम्हाला सापडले तर तुम्ही जो व्यवसाय करताय तो योग्य व्यवसाय ठरेल. तर हे पाच प्रश्न कुठचे? हे पाच प्रश्न म्हणजे पाच पी. तुम्ही जो व्यवसाय करतायत त्या व्यवसायाचा पर्पस काय? What is the purpose? P for purpose. जर तुमचा पर्पस फक्त प्रॉफिट कमवणे आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये एक लिमिटेड लेवल पर्यंत सक्सेसफुल होणार. पर्पस फार महत्वाचा आहे. मला प्रॉफिट करायचं आहे पण समाजामध्ये मी काहीतरी कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे. हे जी दुनिया आहे हे एक त्रिकोण आहे, त्रिकोण, it's a triangle. आणि या जगामध्ये, या दुनियामध्ये जेवढे इनोव्हेशन झालेले आहेत, जेवढे एक्सपेरिमेंट झालेले आहेत, ते सगळे श्रीमंत लोकांना खुश करण्यासाठी इनोव्हेशन झालेले आहेत. कोणी देखील बॉटम लाईनला कधीच बघत नाही. आता बॉटम लाईनला बघण्याची वेळ आलेली आहे. Bottom line is the biggest market in the world. आणि या लोकांना जर तुम्हाला सर्व्ह करायचं असेल तर तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल भावना असल्या पाहिजेत आणि प्रॉफिट देखील असलं पाहिजे, पण त्या भावना महत्वाच्या असल्या पाहिजेत. तर what is the purpose is most important. The second P is promise. जर मी कुठचा व्यवसाय करत आहे तर मी माझ्या कस्टमर्सना कसला प्रॉमिस देऊ शकतो ज्यामुळे त्यांचा फायदा होईल आणि मी त्या प्रॉमिसला खरा उतरीन. थर्ड पी आहे प्रूफ. आता प्रॉमिस म्हणजे आता एक माणसांना गोरं करण्याची क्रीम येते, मला माहित नाही ते कितीपर्यंत ते प्रॉमिस खरं ठरत असेल, कारण जर खरोखर जर एका क्रीम लावल्याने काळा माणूस जर गोरा होत असला असता तर आता माझ्याकडे जर थोडीफार ताकद आहे, मी ती कंपनी अर्धी विकत घेतली असती. पण तो प्रॉमिस पर्यंत ते टिकत नाही. आणि प्रूफ, तुम्ही जे प्रॉमिस करता आपल्या कस्टमर्सना त्याचं प्रूफ असणं फार गरजेचं आहे. जर ते तुम्ही प्रूफ देऊ शकलात तर तुमचा व्यवसाय यशस्वी ठरू शकेल. तर पर्पस, प्रॉमिस, प्रूफ, त्याच्यानंतर तुमचा असतो पीपल. तुमच्याकडे जे लोक आहेत ही लोक कोण? तुमची विचारधारा मांडणारी लोक, तुमची विचारधारांना समाजामध्ये तुमच्या बिझनेसच्या मार्फत इम्प्लिमेंट करणारी लोक, योग्य जर टीम तुमच्याकडे असेल तरच तुम्ही यशस्वी ठरू शकणार. जसं आपण म्हणतो की गंगा उप्पर से बहती है, माझे जे विचार आहेत तेच विचार जर माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांमध्ये असले तर नक्की तुमची ती कंपनी यशस्वी होऊ शकेल. मित्रांनो, जर या प्रॉमिस, प्रूफ, पर्पस, पीपल या प्रश्नांना जर तुम्हाला उत्तरं मिळाली तर नक्कीच तुमचा व्यवसाय योग्य व्यवसाय आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी ठरणार.